आणि एका शेतकऱ्यांनी त्यांना कर्जमाफी कधी करणार हेक्टर किती मदत देणार असं विचारल्यानंतर पोलीस त्यांना हे घेऊन जात आहेत हेक्टर ही पन्नास हजाराची मागणी शेतकऱ्यांनी केलेली आहे मात्र मात्र इथले पोलीस अधिकारी त्यांना इथून घेऊन जाताना दिसून येत आहेत त्यांना बोलू दा काय म्हणणं काय म्हणणं असं नाही प्रत्येक दारू पिले की नाही ते कसं करणार मेडिकल तुम्ही करा ना आता बोलू ते बोलत कराय मला सांगा मला सांगा तुम्ही मुख्यमंत्री समाज साधत असताना नेमकी काय मागणी केलेली आहे आणि काय म्हणणं मी सर फक्त एवढंच विचारलं की हेक्टरी मुख्यमंत्री साहेब आम्हाला किती मदत जाहीर करू शकतात आमचं कमीत कमी लाखो रुपयाचं नुकसान झालंय हे म्हणतात सर सगळं आम्ही करू करू म्हणजे किती करू कारण फक्त पत्रकारासमोर हे फक्त आम्हाला आश्वासन देतात आठ हजार म्हणतात दहा हजार म्हणतात आमचं झाले ह्यांनी किती देणार आहेत आम्हाला नुकसान देऊ जाहीर कराव ना जेव्हा मी हा प्रश्न विचारला आज मुख्यमंत्री साहेबाला की सर तुम्ही किती देणार आहेत जाहीर करा तर मात्र हे राजकारण आहे मी राजकारण नाही आहे मी शेतकरी आहे मी शेतकरी शेती आहे कुठं कुठे सर जमीन आहे जमीनरीच्या पलीकड पण पाणी होती रस्त्यानी पाणी फक्त रोडनी होती कुठलाही मंत्री किंवा कुठला आमदार खासदार जमिनीपाशी जात नाही रोड रोडनी पाणी होते मला याने अटक करू दे आता हे तुम्हाला असं म्हणणं आहे मी म्हणतो ना मेडिकल कारण मला अटक करा मी मला अटक करा आणि काय यांची शिक्षा असं तुम्ही घेईन पण आम्ही शेतकरी म्हणून तुम्हाला काय प्रश्न विचार आमचं चुकीचं आहे का जनतेने तुम्हाला निवडून दिलेला आहे मग हे आमचं चुक आहे का मला आज यांचं प्रशासन यांचं म्हणून या का आमची माझी शेतकऱ्यातली बणी वाहून गेली माझी जनावर गेले कोण देणार आहे का भरून आणि असं नाही माझं एकट्याचं नाही जेवढी नदी काढची शेतकरी हे माझं बघा चौकातलं हे सगळं मुख्यमंत्र्यांनी मदत करू असं सांगितलं मदत करून म्हणतात पण किती करणार जाहीर करत नाहीत ना नाही किती करणार आहेत फक्त हे आश्वासन असतात कुणीही मदत देत नाही देतात तुटपुंजी पाच हजार दोन हजार मदत किती देणार आहेत आमची लाखोचे नुकसान आहे हजार दोन हजार रुपये तुम्ही देणार आणि इथे येऊन फक्त पत्रकार परिषद समोर देणार आणि मी आवाज फक्त विचारलं सर किती जाहीर करा तर ते म्हणलं की हे राजकारण मी राजकारण नाहीये मी सर्व शास्त्री पोलीस मधून दादा चला मेडिकल करतो मी जातो ड्रिंक केली केली थोडी सकाळी आता नाहीये आता पण मी आता पण मी जे बोलतोय ते काय चुकीचं बोलतोय का पण मी चुकीचं बोलतोय का चुकीचं बोलतोय मी प्रश्न विचारतोय ना मी चुकीचं काही नाही आता मेडिकल होणार आहे त्यानंतर तुम्ही त्यांना घेऊन जातो मी घेऊन जात नाही घेऊन जात नाही मेडिकल करतो बोलला करते ते कोण तर काय माहिती का हे सगळे शेतकरी ते इथं काहीतरी गोंधळ होऊ नये म्हणून मी त्याला बाजूला घेत होतो असं काही नाही आणखीन काही शेतकरी आपण त्यांना विचारूया तुमच्या तुमच्या गावात गावात गावातल्या सहकार्यांनी मागणी केली आमच्या शेतानी ह्यानी आमच्या शेतानी ह्यानी दहा दहा चाळीस चाळीस जनावर मिळते आज मुख्यमंत्री येऊन नुसतं आठ हजार आणि पाच हजारची मदत काय होणार आम्हाला चाळीस चाळीस पन्नास पन्नास जनावर आमच्या पोटात आग पडली सगळी वाहून गेले मेले जनावर ह्यानी काय बघितलं कुणाचं कोण बघते ते कोणाचं कोणच बोला तर कुठं आठ हजार रुस्ती पाड्या पुसून जायची मदत असते काय मुख्यमंत्री राज्याला पन्नास पन्नास हजार रुपये मदत आहे ना आपल्या राज्यात का आठ हजार मुख्यमंत्री येऊन त्यांनी आश्वासन दिलेलं नाही आठ हजार समाधाव आमच्या नुसतं पुढे सरकारला पन्नास हजार रुपये लागालते इथं का आमचं जळाला आत्महत्या आम्हाला माहिती त्यांना काय माहितीये नुसतं येऊन बोलून जायला काय लागल शेतकऱ्याचं जी ओर करते मालाला भाव नको उडदाला भाव नको उडी हजार आठ हजार आठ बारा हजार निघाले अडीच हजार मागणी काय राहणार तुमची उड भाव भाऊ बारा हजार द्यावा सोयाबीनला भाव द्यावा नीट सोयाबीनला मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिले सरसकट मदत आमच्या जनवाराची जी शेळ्या मेंढ्या मेले त्याची मदत द्यावी ना नीट काय मी केले कशाचीच मदत नाही आठ हजार हेक्टरी काय होणार आहे हेक्टरी काय होते मला सांगा तुम्ही एवढं जनबाज आमचं सगळं बाहेरला काय जनवारला आमच्या शेळ्या मेंढे मेल काय कुठं कशाला पेरणीचा खर्च हेक्टर आठ हजार रुपये नुसत्या नुसते मुख्यमंत्र्यांच्या बोलण्यावर तुम्ही समाधानी नाही समाधान नाही समाधान नाही अजिबात समाधान ना कोणच ना समाधान नाही मुख्यमंत्री तर एकूणच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे लातूर जिल्ह्यातल्या औसा तालुक्यातील उजनी या गावात इथं येऊन गेलेले त्यांनी ग्रामस्थांशी संवाद साधला इथल्या परिस्थितीची त्यांनी पाहणी केली आणि त्यांनी आश्वासन दिले की सरसकट मदत करू आम्ही कोणालाही वाऱ्यावर सोडणार नाही त्यांच्या घरात दुकानात पाणी गेलेलं त्यांना सुद्धा मदत करू असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं मात्र इथले शेतकरी मुख्यमंत्र्यांच्या म्हणण्यावर समाधानी नाहीयेत एका शेतकऱ्याने मुख्यमंत्र्यांचा संवाद साधत असताना त्यांना किती मदत देणार असा प्रश्न विचारल्यानंतर भरत कोळी बरोबर भरत कोळी यांनी आता आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि इतर शेतकऱ्यांनी सुद्धा सांगितलं की मुख्यमंत्र्यांनी जास्तीत जास्त मदत शेतकऱ्यांना केली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आलेलं आहे व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत मोहितेसह मी शशिकांत पाटील न्यूज एटी लोकमत लातूर